नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा पाठ असणार आहे बघा आपला 93वा. या पाठमध्ये आपण 22 एप्रिल 2024च्या ज्या काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनणार आहेत ते सर्व प्रश्न आपण यावेळीमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, डी गुकेश. तर डी गुकेश हा बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा किंवा तरुण ग्रँडमास्टर हा बघा बनला आहे. हे झालं सर्वात युवा. तर बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा डी गुकेश कितवा ग्रँडमास्टर बनला आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा दुसरा. तर कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा डी गुकेश हा दुसरा ग्रँडमास्टर बनला आहे. हा झाला दुसरा. तर पहिला कोण आहे? तर पहिला आहे बघा विश्वनाथन आनंद. विश्वनाथन आनंद हा बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा पहिला ग्रँडमास्टर आहे. तर डी गुकेश हा बघा कितवा ग्रँडमास्टर आहे? भारतीय कितवा ग्रँडमास्टर आहे? तर 60वा. भारताचा बघा 60वा ग्रँडमास्टर आहे. सध्या 84 ग्रँडमास्टर झालेले आहेत भारताचे. तर 84वी ग्रँडमास्टर कोण आहे? तर आर वैशाली. तर आर वैशाली ही बघा भारताची 84वी ग्रँडमास्टर आहे. 83वा ग्रँडमास्टर कोण आहे? तर आदित्य सामंत हा भारताचा 83वा ग्रँडमास्टर आहे. तसं भारताचा 60वा ग्रँडमास्टर कोण आहे? तर डी गुकेश हा आहे. यावर प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. यावर जरी विचारला नाही तरी यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून ही माहिती मी दिली आहे. तर कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर बनला आहे. तर युवा म्हणजे किती वर्षाचा असताना त्यांनी जिंकला आहे? तर बघा 17. तर 17 वर्षाचा बघा डी गुकेश यांनी बघा कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा ही जिंकलेली आहे. तर याच्यापूर्वी बघा 40 वर्षापूर्वी गॅरी कॅस्पोरोव यांच्यावर बघा हा विक्रम होता, परंतु तो विक्रम आता डी गुकेश यांनी मोडला आहे. कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर कॅनडा या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. हे झालं पुरुषबाबत. तर महिलाचे विजेतेपद किंवा ग्रँडमास्टर कोण ठरले आहे? तर बघा टँग झोंगीने, टॅन झोंगी ही बघा महिला कॅन्डिडेट बुद्धी स्पर्धा जिंकताना बघा ग्रँडमास्टर ठरली आहे.
त्यानंतर विश्वविजेतेपदासाठी बघा चीन देशाच्या हा डिंग लिरेन हा बघा चीन देशाचा आहे आणि विश्वविजेतेपदासाठी याच चीनच्या डिंग लिरेनसोबत बघा आपल्या डी गुकेशचा सामना होणार आहे. आता एक तुमच्यासाठी प्रश्न देतो, तर जी काय बघा चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर स्पर्धा पार पडली तर त्यामध्ये विजेतेपद कोणी पटकावले होते, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी नवरत्न दर्जा मिळवणारी कितवी कंपनी ठरली आहे किंवा बनली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड 17वी. तर नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी बघा नवरत्न दर्जा मिळवणारी 17वी कंपनी बनली आहे, ज्याची स्थापना झाली होती बघा 1974 साली. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेडची स्थापना झाली होती 1974 साली. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे बघा, मालदीवमध्ये किती जागांसाठी संसदीय निवडणूक पार पडली आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ब 93 जागांसाठी. तर मालदीवमध्ये बघा नुकतंच 93 जागांसाठी संसदीय निवडणूक पार पडली, ज्यामध्ये बघा मोहम्मद मोइझू यांच्या बघा पक्षाच्या आघाडीने सर्वाधिक बघा 71 जागा जिंकल्या आहेत. मोहम्मद मोइझू जे बघा भारत विरोधी आहेत आणि त्यांच्याच पक्षाने बघा 93 पैकी 71 जागा ह्या जिंकलेल्या आहेत आणि भारत समर्थक जे आहेत बघा त्यांनी 15 जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, जागतिक पुस्तक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे पर्याय क 23 एप्रिल. तर 23 एप्रिल रोजी बघा जागतिक पुस्तक दिवस हा बघा नुकताच साजरा करण्यात आला. याची थीम काय आहे बघा 2024ची, तर read your way, read your way अशी थीम आहे बघा 2024ची जागतिक पुस्तक दिवसानिमित्तची. त्यानंतर पर्याय अ आहे बघा 21 एप्रिल. तर 21 एप्रिल रोजी बघा आपण कोणता दिवस साजरा केला, तर बघा भारतीय नागरी सेवा दिवस, भारतीय नागरी सेवा दिवस हा बघा 21 एप्रिल या दिवशी साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय ब आहे 18 एप्रिल. तर 18 एप्रिल रोजी बघा जागतिक वारसा दिवस हा दिवस बघा 18 एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. आणि कालच बघा 22 एप्रिलला, तर 22 एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस हा बघा साजरा करण्यात आला. यावर तुम्हाला एक प्रश्न देतो, तर 2024ची जे काही जागतिक पृथ्वी दिवस आपण साजरा केला तर त्या दिवसाची बघा थीम काय होती 2024ची, त्याचं उत्तर तुम्हाला देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. दोन प्रश्न हे तुमच्यासाठी असतील. चेन्नई बुद्धिबळ ग्रँडमास्टर स्पर्धेचा विजयी कोण आहे आणि 2024ची जागतिक पृथ्वी दिवसाची थीम काय आहे, याचं उत्तर बघा तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे.
त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, भारत पेच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नलिन नेगी. तर नलिन नेगी यांची बघा भारत पेच्या CEO पदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय ब आहे बघा नलिन प्रभात. कन्फ्यूज होऊ नका नलिन आणि नलिन प्रभात. तर नलिन प्रभात यांची बघा नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSGच्या बघा प्रमुखपदी नलिन प्रभात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि भारत पेच्या CEO पदी नलिन नेगी, नेगी आणि प्रभात हे दोन्ही वेगवेगळे आहेत, कन्फ्यूज होऊ नका. त्यानंतर पर्याय क आहे निधू सक्सेना. तर निधू सक्सेना ह्या बघा महाराष्ट्र बँकेच्या MD आणि CEO बनले आहेत निधू सक्सेना. पर्याय ड आहे सपना तिवारी. तर सपना तिवारी ह्या बघा इंटेलिजन्स ब्युरो IBच्या बघा विशेष निर्देशकपदी बघा सपना तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कशाच्या? तर IBच्या इंटेलिजन्स ब्युरोच्या विशेष निर्देशकपदी. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कितव्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते? तर बघा पर्याय क 2250वी म्हणजे 2250वी भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या ठिकाणी. याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचे उद्घाटन पार पडले. सातवा प्रश्न आहे, संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय ड चौथ्या. तर संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत जगात बघा चौथ्या क्रमांकावर आहे. तर भारताच्या 2024 मध्ये बघा भारताच्या संरक्षण खर्चात किती टक्के वाढ झाली आहे? तर बघा 4.2% एवढी वाढ झाली आहे. तर भारताचा संरक्षण खर्च सध्या बघा किती अब्ज डॉलरवर गेला आहे? तर बघा 83.6 अब्ज डॉलरवर बघा भारताचा संरक्षण खर्च हा बघा गेला आहे. संरक्षण खर्चाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा अमेरिका. अमेरिका हा बघा संरक्षण खर्चाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. आठवा प्रश्न आहे, केंटो मोमोटो याने बघा आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतून निवृत्ती जाहीर केली, तर तो कोणत्या देशाचा बॅडमिंटनपटू आहे? याचं उत्तर आहे पर्याय ड जपान. तर जपान या देशाचा बघा केंटो मोमोटो यांनी बघा नुकतंच आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतून निवृत्ती जाहीर केली आणि तो जपान या देशाचा खेळाडू आहे.
नववा प्रश्न आहे, चायनीज ग्रँड प्रिक्स 2024 खालीलपैकी कोणी जिंकली आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, मॅक्स वर्स्टेपेन. जर तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तर येत नसेल तर 100% उत्तर हे बघा मॅक्स वर्स्टेपेनच असते आणि तेच तुम्हाला टिक करायचं आहे. कदाचित सर्जिओ पेरेस किंवा कार्लोस सेन्ज असेल, परंतु जास्तीत जास्त उत्तर बघा मॅक्स वर्स्टेपेन हेच असते. ज्यांना फक्त माहिती नाही त्यांनी, परंतु रोज तुम्हाला अभ्यास करून बघा योग्य ते उत्तर द्यायचे आहे. परंतु कधी जर तुक्का मारायचा असला तर बघा तुक्का मारताना मॅक्स वर्स्टेपेन यावरच तुक्का मारायचा. आता बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनी चायनीज ग्रँड प्रिक्स 2024 ही जिंकली आहे. तर इतर ज्या काही ग्रँड प्रिक्स पार पडल्या बघा 2024मध्ये, तर त्यामध्ये बघा आपण रिव्हिजन म्हणून घेऊया. तर बघा 2024मध्ये 5 ग्रँड प्रिक्स ह्या बघा पार पडल्या, तर त्यामध्ये बघा 5 पैकी 4 ग्रँड प्रिक्स ह्या बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनीच जिंकलेल्या आहेत. हे रेड बुल ड्रायव्हर आहेत. तर 5 पैकी 4 बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनीच जिंकलेले आहेत. म्हणून तुम्हाला बोललो की तुक्का जर मारायचा असेल तर मॅक्स वर्स्टेपेन यावरच बघा मारायचा आहे. आता त्या कोणकोणत्या जिंकलेल्या आहेत तर बघा ते एकदा आपण पाहूया. तर एक का पर्याय आहे बघा कार्लोस सेन्ज. तर कार्लोस सेन्ज यांनी बघा Australian Open Grand Prix, Australian Grand Prix ही बघा कार्लोस सेन्ज यांनी जिंकलेली आहे. ही एक आहे बघा जी दुसऱ्याने जिंकलेली आहे. आता बाकी 4 ज्या जिंकलेल्या आहेत बघा मॅक्स वर्स्टेपेनने त्या आपण पाहूया. तर बघा Bahrain Grand Prix, Saudi Arabia Grand Prix, जापानी ग्रँड प्रिक्स आणि चायनीज ग्रँड प्रिक्स या 4 बघा मॅक्स वर्स्टेपेन यांनी जिंकलेले. कोणत्या तर Bahrain Grand Prix, Saudi Arabia, जापानी आणि चायनीज. आणि कार्लोस सेन्ज यांनी कोणती एकमेव जी आहे जी जिंकलेली आहे तर तिचं नाव आहे बघा ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स, जी बघा कार्लोस सेन्ज यांनी जिंकलेली आहे. तर मॅक्स वर्स्टेपेन हे कोणत्या देशाचे आहेत? त्याचं उत्तर असणार आहे बघा बेल्जियम, बेल्जियम या देशाचे ते आहेत. सर्जिओ पेरेज कोणत्या देशाचे आहेत? तर मेक्सिको या देशाचे आहेत आणि कार्लोस सेन्ज हे स्पेन देशाचे आहेत. त्यानंतर 10वा प्रश्न आहे बघा, कोणत्या उच्च न्यायालयाने 25,000पेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे? अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येत आहेत, तरी आपण यामध्ये बघा दुर्लक्ष करायचं नाही. तर उत्तर असणार बघा पर्याय अ, कोलकाता. हे बघा पश्चिम बंगालमधील उच्च न्यायालय आहे आणि त्या उच्च न्यायालयाने बघा 25,000पेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे. कशासाठी? बघा जो काही शिक्षक भरती घोटाळा झाला त्या प्रकरणी बघा कोलकाता उच्च न्यायालयाने 25,000पेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे, बडतर्फ करण्यात आले आहे.
11वा प्रश्न आहे, इविकोल यस कोणत्या संस्थेने नवीन तोंडावाटे कॉलरा लस मंजूर केली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, WHO, जागतिक आरोग्य संघटनेने बघा इविकोल यस ही नवीन बघा तोंडावाटे कॉलरा लस बघा मंजूर केली आहे. प्रश्न आहे WHO संबंधित, तर WHOची स्थापना झाली होती बघा 7 एप्रिल 1948 साली. अध्यक्ष आहेत बघा टेड्रस गॅब्रायसस आणि मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशात वाघाची एक नवीन प्रजाती शोधली गेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, ब्राझील. तर ब्राझील या देशामध्ये बघा वाघाची नवीन एक प्रजाती शोधली गेली आहे. 13वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या शॉम्पेन जमातीने पहिल्यांदा मतदान केले आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय ड, अंदमान. तर अंदमान या केंद्रशासित प्रदेशातील बघा शॉम्पेन जमातीने बघा पहिल्यांदाच मतदान केले आहे. 14वा प्रश्न आहे, सिट्रोइन इंडियाने खालीलपैकी कोणाला आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, महेंद्रसिंग धोनी. तर महेंद्रसिंग धोनी यांना बघा सिट्रोइन इंडियाने बघा आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे. 15वा प्रश्न आहे, भारतीय दूध कंपनी नंदिनी हे बघा T20 विश्वकपमध्ये कोणत्या देशाची स्पॉन्सर बनली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, वरीलपैकी सर्व, म्हणजेच अ ब दोन्ही. तर स्कॉटलँड आणि आयर्लंड या दोन्ही देशाचे बघा स्पॉन्सर बनले आहे भारतीय दूध कंपनी किंवा भारतीय दूध ब्रँड नंदिनी. हे जे काही नंदिनी दूध ब्रँड आहे बघा, हे बघा स्कॉटलँड आणि आयर्लंड या दोन देशाचे बघा T20 विश्वकपमध्ये स्पॉन्सर बनलेली आहे. 16 प्रश्न आहे, कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिले आहे किंवा अव्वल राहिले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश हे राज्य बघा केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीमध्ये आघाडीवर किंवा अव्वल राहिलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या वेळेमध्ये पाहिले आहेत. आता फास्ट पद्धतीने बघा रिव्हिजन म्हणून आपण पुन्हा एकदा प्रश्न आणि उत्तर असे घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, डी गुकेश हा बघा ग्रँडमास्टर ठरला आहे सर्वात युवा. तर कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा दुसरा खेळाडू बनला आहे डी गुकेश. पहिला कोण होता तर विश्वनाथन आनंद.
दुसरा प्रश्न आहे, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी नवरत्न दर्जा मिळवणारी कितवी कंपनी ठरली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, 17वी कंपनी ठरली आहे बघा नवरत्न दर्जा मिळवणारी नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही. तिसरा प्रश्न आहे, मालदीवमध्ये किती जागांसाठी संसदीय निवडणूक पार पडली आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, 93 जागांसाठी बघा संसदीय निवडणूक ही पार पडली आहे. चौथा प्रश्न आहे, जागतिक पुस्तक दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, 23 एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिवस हा बघा साजरा करण्यात आला. थीम काय आहे तर रीड your way. पाचवा प्रश्न आहे, भारत पेच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, नलिन नेगी यांची बघा भारत पेच्या CEO पदी नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे कितव्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर 2250वे बघा भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे बघा आयोजन करण्यात आले आहे. कोठे तर नवी दिल्ली या ठिकाणी. सातवा प्रश्न आहे, संरक्षण खर्चाच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, चौथ्या क्रमांकावर आहे. आठवा प्रश्न आहे, केंटो मोमोटो याने आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतून निवृत्ती जाहीर केली आहे. तो कोणत्या देशाचा बॅडमिंटन खेळाडू आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, जपान. नववा प्रश्न आहे, चायनीज ग्रँड प्रिक्स 2024 खालीलपैकी कोणी जिंकली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, मॅक्स वर्स्टेपेन. दहावा प्रश्न आहे, कोणत्या उच्च न्यायालयाने 25,000 पेक्षा जास्त शिक्षकांना बघा काढून टाकले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, कोलकाता उच्च न्यायालय. 11वा प्रश्न आहे, एविस्कोल यस कोणत्या संस्थेने नवीन तोंडावाटे कॉलरा लस बघा मंजूर केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, WHO. 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशात वाघाची एक नवीन प्रजाती शोधली गेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, ब्राझील. 13वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या शॉम्पेन जमातीने पहिल्यांदा मतदान केले आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, अंदमान. 14वा प्रश्न आहे, सिट्रोएन इंडियाने खालीलपैकी कोणाला आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी यांना बघा सिट्रोएन इंडियाने बघा ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे. 15वा प्रश्न आहे, भारतीय दूध कंपनी नंदिनी T20 विश्वकपमध्ये बघा कोणत्या देशाची स्पॉन्सर बनली आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, वरीलपैकी अ आणि ब दोन्ही, म्हणजेच स्कॉटलँड आणि आयर्लंड या दोन्ही देशाची स्पॉन्सर बनली आहे बघा भारतीय दूध कंपनी नंदिनी ही.
16 प्रश्न आहे, कोणते राज्य केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे राज्य बघा केंद्र सरकारच्या ग्रीन क्रेडिट प्रोग्रामच्या अंमलबजावणीत आघाडीवर राहिलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर याची तुम्हाला PDF हवी असेल तर टेलिग्रामची लिंक दिल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला तेथून ते डाउनलोड करता येईल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.